ब्रेकिंग बातमी पुण्यामधून आपण पाहतो की रुग्णांची संख्या वाढते आणि त्यातच GBSमुळे एका महिलेचा मृत्यू झाल्याचं कळतंय. महत्त्वाची आणि मोठी बातमी, पुण्यातील महिलेचा GBSमुळे मृत्यू झालाय. हा पुण्यामधल्या रुग्णांचा आकडा 111वर होता आणि राज्यभरात या रुग्णांची वाढती संख्या पाहता शासन सुद्धा अलर्ट मोडवर आलेलं होतं. मात्र आत्ताची महत्त्वाची बातमी, पुण्यामध्ये GBS रुग्णांची संख्या वाढत असताना उपचार घेताना एका महिलेचा मृत्यू झालेला आहे आणि ही पुण्यामधील रुग्णांची संख्या आता 111 वरून 127 पोहोचल्याची माहिती आहे. महत्त्वाची बातमी, पुण्यामध्ये एक GBS आजाराचा पहिला बळी गेलेला आहे. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, अगदी काही वेळापूर्वी आपण पाहिलं हा आकडा 111वर होता आणि आता 127 वर आकडा गेलेला आहे. रुग्णसंख्या वाढती पाहायला मिळते, प्रशासन अलर्ट मोडवर आलेलाच आहे, मात्र त्यात आता उपचारादरम्यान एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याचं कळतंय. किती गंभीर आहे.
GBS रुग्णांची संख्या पुण्यात सातत्यानं वाढते. 111 वरून रुग्णसंख्या ही पुढे वाढत असताना आपण पाहतोय. मात्र सगळ्यात गंभीर ही गोष्ट आहे की या पहिला मृत्यू, पहिला बळी जो आहे तो GBSचा गेला. एका महिलेचा मृत्यू GBS मुळे झाल्याचं समोर आलेलं आहे. पुण्यातला GBS मुळे झालेला हा तसा पहिला बळी आहे. यापूर्वी धायरी परिसरामध्ये एका व्यक्तीला जो CA म्हणून काम करत होता त्याला लागण झालेली होती, त्याचा सोलापुरात मृत्यू झालेला होता GBS मुळे आणि Pune शहरात झालेला हा पहिला मृत्यू आहे. सातत्यानं प्रशासन यंत्रणा काम करत आहे, मात्र रुग्णांची संख्या तितक्याच वेगानं पुढे जाताना पाहायला मिळत असताना, वाढत असताना पुण्यातल्या सिंहगड रोड परिसरामध्ये एका महिलेचा GBS मुळे मृत्यू झाल्यानं आणखी चिंता जी आहे ती लोकांना सतावते आहे आणि जी एकूण परिस्थिती ती गंभीर होत चालल्याचं बघायला मिळत आहे.
हो, पण आता मृत्यू झाल्याचं कळल्यानंतर तरी प्रशासन कशा प्रकारे जलद गतीने अलर्ट मोडवर आले किंवा एक्स्ट्रा काही उपाययोजना राबवण्यावर भर देणार आहे का?
अर्थात यापूर्वी जे प्रशासनाकडून सांगितलं गेलेलं आहे त्यात जे इंजेक्शन आहेत ते मोफत दिले जात आहेत. काही विशिष्ट रुग्णालयांमध्ये मोफत उपचार करू अशा पद्धतीच्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत. तसे उपचारासाठीचे वॉर्ड देखील तयार करण्यात आलेले आहेत. मात्र सगळ्यात महत्त्वाचं जे मूळ कारण आहे, ज्या दूषित पाण्यापासून हा आजार होतो ते दूषित पाणी स्वच्छ करण्याची प्रक्रिया किंवा जी नव्यानं समाविष्ट झालेली महानगरपालिकेमध्ये गाव आहेत तिथे स्वच्छ पाणी पुरवण्यात अजूनही प्रशासन कमी पडत आहे. तशा पद्धतीच्या यंत्रणा अत्यंत वेगानं पावलं उचलून लोकांना स्वच्छ पाणी पुरवण्यासाठीचे प्रयत्न प्रशासनाकडून पूर्ण झाल्याचं दिसत नाही. अर्थात त्याला काही अवधी लागेल, मात्र आता टँकरनं स्वच्छ पाण्याचा पुरवठा त्या त्या सोसायट्यांमध्ये करणं अपेक्षित आहे, तोही तितक्याशा वेगानं होताना दिसत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या Nanded गावातल्या विहिरीतून या सगळ्या दूषित पाण्याची बाधा आणि त्यातून हा जो आजार पसरतोय Pune शहराच्या आजूबाजूच्या सगळ्या भागांमध्ये, तिथेही ठोस आणखी काही उपाययोजना झाल्याचं दिसत नाही. अर्थात ही सगळी प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण व्हावी अशा पद्धतीची अपेक्षा आहे.
निश्चित ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. बातमी पाहतोय पुण्यामधून आणि पुण्यामध्ये GBSचा पहिला रुग्ण त्याचा मृत्यू झालेला आहे. रुग्णसंख्या 127 वर पोहोचली आहे.